आज या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये जी पुणे शहरातली जी वेदना आहे कार्यकर्त्यांची ती व्यक्त करण्यात आली. पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुसलमानांचं तुष्टीकरण चालू आहे आणि त्याच्यामुळं पुण्याची जी ऐतिहासिक परंपरा आहे हिला गालबोट लागण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये पहिल्यापासून कोंढव्याला अतिरेक्यांचा स्लीपर सेल आहे. दिल्लीतल्या कार स्फोटाचं कनेक्शन कोंढव्याच्या अतिरेक्यांच्या स्लीपर सेलपर्यंत पोहोचलेलं आहे. असं असताना मुस्लिम तुष्टीकरण करून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दुर्दैवाने या आतंकवादाला खतपाणी घालण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची एक प्रामाणिक इच्छा होती की पुणे शहर जर कायमस्वरूपी शांततेमध्ये नांदायचं असेल तर पुणे शहरातल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. ज्यांनी आजपर्यंत पक्षाकरता प्रयत्नांची पराकाष्ठा केली अशा कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्याकरता म्हणून आजची सभा फार मोठ्या संख्येने हिंदू इथे जमले होते आणि ती पूर्णपणे यशस्वी झालेली आहे.
एकबोटे साहेब, तुम्ही आता मगाशी भाषणामध्ये उल्लेख केला की काही टोळ्या इथे फिरतात भाजपमध्ये, त्यांच्याबद्दल तुम्ही कशा पद्धतीनं ब- बघत आहात?
मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्याची एक कुप्रवृत्ती भाजपमध्ये, पुणे भाजपमध्ये जोपासली जाते आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, त्यांच्या मंत्रिमंडळात एकही मुसलमान नाही आणि अमित शहा त्या ठिकाणी संसदेमध्ये गर्जना करतात की मी माझा जीव देईन परंतु काश्मीर सोडणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पुण्यामध्ये मात्र जो अलगतावाद आहे, अलगाववाद आहे, याचं समर्थन करणारे जे मुस्लिम आहेत त्यांचे लाड केले जात आहेत. आणि असं लाड करणारी जी राजकारण्यांची टोळी पुण्यात सक्रिय आहे, यांनीच काही वर्षांपूर्वी हज हाऊसचा संकल्प पुण्यात केला होता, परंतु तो आम्ही धुळीला मिळवला होता. त्यामुळं ही जी टोळी आहे या टोळीकडे लक्ष वेधणं हे आमचं आजच्या सभेचं.